नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या वर्षी बागेत वेगळ्या पद्धतीने बहार आला, म्हणजे पहिल्यांदा मोहर आला आणि त्याच्यानंतर मार्च जसा सुरू झाला तसं नवीन पालवी देखील आली. आणि यामुळे दरवर्षी उद्भवणारा प्रश्न, दरवर्षी उद्भवणारी जी अडचण ती ह्याही वर्षी तुम्हाला लक्षात येईल. काय, ह्या पालवीमुळं फांद्यांना खूप ओझं होणार आहे आणि ओझं झाल्यानंतर फांद्या वाकतील, कारण त्याला ऑलरेडी फळं आहेत आणि फळं आणि फांद्या असं मिश्रित त्याला ओझं होईल. आणि जेव्हा सूर्य प्रकाश किरणं कडक पडतील त्यावेळेस काय होईल की त्या फांद्यांना डायरेक्ट उन्हाचा तडका बसतो आणि फांद्या चिरतात, त्याच्यातून डिंक निघतो. यासाठी यावर्षी एका एकरमध्ये नवीन प्रयोग केला आहे की आपण बॅगिंग करत आहोत, त्याच्याबरोबर छाटणी सुद्धा केलेली आहे. हे बघा, आता ही बघा, इक या बाजून जर बघितलं तुम्ही तर पालवी देखील आहे, पण ह्या बाजून तुम्हाला दाखवतो की फळं पालवी कट केलेली आहे. जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं प्रॉब्लेम्स आहेत, अशा ठिकाणी आम्ही पालवी खाली कट केलेली. अशा प्रकारे फळं पण मोकळी होतात आणि त्याचबरोबर छाटणी पण छाटणीसुद्धा केलेली आहे. ह्या वर्षी आपण रिझल्ट बघणार आहे की नक्की काय होतं, फळांची साईज वाढते, काय प्रॉब्लेम्स येतात हे आपण प्रत्यक्ष बघणार आहे. आणि जो नेहमीचा प्रॉब्लेम आपला आहे की फांद्या वाकतात, वाकल्यानंतर सूर्यप्रकाश किरणं पडतात आणि त्याच्यानंतर अनेक प्रॉब्लेम म्हणजे फांद्या सुकणे, त्याला डिंक येणे असे किंवा फांदी पूर्ण फळांसकट वाळून जाणे, अशा अनेक प्रकार होतात. तर ह्या वर्षी आपण प्रत्यक्ष हा प्रयोग केलेला आहे आणि ह्या प्रयोगांती काय रिझल्ट येतात ते नक्कीच तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तर तुम्ही पण असं एखादी लाईन जास्त नका करू, एक अर्धी लाईन. आता आमच्याकडे जवळपास पंधरा एकर बाग असल्यामुळे आम्ही एक एकर करू शकलो, परंतु तुम्ही एवढं न करता एखादी लाईन तुम्ही असं पद्धतीने करा आणि त्याचे रिझल्ट बघा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.